सेवकांना नियुक्ती मिळालीच पाहिजे. आरोग्य सेवकांना नियुक्ती मिळालीच पाहिजे. आरोग्य सेवकांना नियुक्ती मिळालीच पाहिजे. तात्काळ नियुक्ती मिळालीच पाहिजे. आरोग्य सेवकांना तात्काळ नियुक्ती मिळालीच पाहिजे.
सेवकांना तात्काळ नियुक्ती आरोग्य सेवकांना तात्काळ नियुक्ती
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. आरोग्य सेवकांना तात्काळ नियुक्ती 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 आरोग्य सेवकांना तात्काळ नियुक्ती
मिळालीच पाहिजे. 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 मिळालीच पाहिजे.
काय सांगाल, काय मागणी आहे?
जे आमचं जे आमरण उपोषण आज या ठिकाणी आम्ही सर्वजण जमलेलो आहोत, तर याच्यामागचं कारण म्हणजे असं की आम्ही जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्यसेवक 50% पुरुष उमेदवार यांच्या ज्या आमच्या परीक्षा आहेत, ज्या एक्झाम आहेत, त्या झाल्या होत्या 2 ऑगस्ट 2024ला. त्यानंतर एक आमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, सर्व कागदपत्राची पूर्तता झाली आणि आज तब्बल एक 9 महिने झालं, एवढा असा प्रदीर्घ कालावधी झालेला आहे. आजपर्यंत आम्हाला नियुक्त्या मिळालेल्या नाहीत, त्यासाठी आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत.
याच्या आधी तुम्ही निवेदन दिलं होतं का?
हो, आम्ही वारंवार आपले जिल्हाधिकारी साहेब असतील, CO साहेब असतील, DHO साहेब असतील, या सर्वांना आम्ही वारंवार, परत आपले डेप्युटी CO साहेब असतील, वारंवार सर्वांना आम्ही निवेदन दिलं, फोन कॉल, मेसेजेस सर्वांना आम्ही म्हणजे सगळ्यांचा फॉलोअप घेतला आणि शेवटी आम्हाला नाईलाजाने का होईना आज या ठिकाणी आमरण उपोषणाला बसावं लागलं.
उपोषणावर ठाम आहात?
हां, आम्ही ठाम आहोत. जोपर्यंत नियुक्ती भेटत नाही तोपर्यंत आमचं आमरण उपोषण संपणार नाही.
आपल्या जिल्ह्याच्या जो आसपासचे संभाजीनगर असेल, उस्मानाबाद असेल, हे या जिल्ह्यातल्या मुलांना नियुक्त्या भेटल्यात, परंतु आपल्याकडेच अजून आणखी भेटलेल्या नाही आहेत. आम्ही वारंवार विचारणा केली असता उडवाउडवीचे उत्तरं मिळत आहे.
तुम्ही याबाबत वरिष्ठांना भेटलात का?
भेटलो. आम्ही आत्तापर्यंत 6-7 वेळेस लिखित दिले, अर्ज दिलेले आहेत, परंतु एकदा बी आम्हाला असं ॲन्सर मिळाला नाही ॲक्युरेट की ऑर्डर या या दिवसापर्यंत तुम्हाला मिळून जाईल.
मध्ये निकाल लागलेला असून फेब्रुवारीपासून त्याच कालावधीत आमची कागदपत्र तपासणी झालेली आहे. पण तेव्हापासून आम्ही वारंवार जिल्हा परिषदेसोबत संपर्क साधूनसुद्धा आम्हाला नियुक्तीपासून वंचित ठेवलेलं आहे. तरी आमची एकच मागणी आहे की जोपर्यंत आम्हाला ऑर्डर भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहेत.
याच्या आधी तुम्हाला काही आश्वासन दिलं होतं का?
हो, आश्वासन फक्त प्रत्येक वेळेस विचारायला गेलं की ह्या आठवड्यात भेटेल, पुढच्या आठवड्यात भेटेल, एवढेच उत्तर मिळत आहेत आम्हाला. आम्ही DHO साहेबांशी, कलेक्टर साहेबांशी, CO साहेबांशी, इव्हन आयुक्तांना पण भेटून आलेलो आहे, तरी बी आम्हाला अजूनपर्यंत नियुक्ती भेटलेली नाही. बाकीच्या जिल्ह्यात संभाजीनगर झालं, धाराशिव झालं, लातूर झालं, जालना ह्या जिल्ह्यात मुलांना नियुक्त्या भेटलेल्या आहेत.
आम्ही इथं आमचे जे मुलं आम्ही थांबलो तिथे, तर ते आम्हाला जोपर्यंत नियुक्ती मिळणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथं आमरण उपोषणावर बसणार आहेत. आणि पुढचं जर काय झालं तर जिल्हा परिषदेने त्यांचं काही बदनामी झाली तर ती त्यांचीच असेल, हे आमच्यावर काहीसुद्धा नाही, हे प्रशासनाला मी कळवू इच्छितो.
कधी तुम्ही म्हणजे याच्या आधी तुम्ही निवेदन कधी दिलं होतं?
आम्ही वारंवार इथे निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही CO साहेबांना भेटलो, कलेक्टर साहेबांना बरेच वेळेस भेटलो, डेप्युटी CO साहेबांना भेटलो, पण आम्हाला एकही असं व्यवस्थित उत्तर मिळालं नाही.
काय सांगण्यात आलं?
उडवाउडीचे उत्तर मिळाले आहेत प्रत्येक वेळेस.
उपोषणावर ठाम आहात का?
हा, आम्ही उपोषण इथं नियुक्ती मिळेपर्यंत आम्ही उपोषणावर ठाम आहेत आणि उपोषणालाच बसलेलोच आहेत. आम्ही आमरण उपोषण करणार, नियुक्ती जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत.